माई सकाळ दिवस तिसरा पदयात्रा चालू झाली आमची. आता आता बघू शकता झेंडा, पहिला झेंडा पुढे गेला आहे म्हणून चालतोय आम्ही. तुम्हाला दिसत नसेल या मंदिर आहे. चला भेटूया, थोडा उजेड होईल तेव्हा. निघाला आता, चाललो आम्ही चालत. दिवस तिसराची सकाळ. बघू शकता झेंडा आता तुम्ही बघू शकता किती फॉग झाला इकडे. बघा इथे आम्ही सगळे थांबले.
बघा, पुढे जाऊन आसनगाव स्टेशन आहे.
हे बघा, हे बघा पुढे जाऊन आसनगाव स्टेशन आहे वाटते.
बोल ना प्रेम.
रोहनचा घर आहे दुसरा.
<laughs>
आणि हा
जय बाबा आपली चालतो. हे बघा, हल्ला बा.
हा समजलं
हे बघा ट्रेन पण चालली इकडे आता.
आसनगाव आता ही चालली आहे,
आसनगाव वरून चालली, आता कुठे चालली काय माहित.
रोहनच्या घरी.
मुंबई एल टी टी मधून सुटलेली आहे. तमिळनाडू, प्रयागराज, प्रयागराज,
बाईक बघ तो
प्रयागराजला चालली बाबा. जाता का तुम्ही कोण?
तो बाईक बघ आता घेऊन चाललाय पण तो.
मुंबई एल टी टी मधून चालली प्रयागराज.
त्याला बघ गावठी बोलतात, गावठी.
बापा बापा धुवा बघ
बाईक बघ कुठून आणला बघ त्यांनी, बघ हे तिकडून.
बाईक रे
हा ना,
हा ॲव्हरेज लावे, हा ॲव्हरेज लावे.
चिक चिखल्यामधून आणला.
रोहनचा पप्पा होता माहितीये का तू?
हे बघा भाई, हे पुन्हा हलतंय खूप. हे बघा लोकल ट्रेन आली, हे बघा बघू शकता. आता ही आता कसारापर्यंत जायली.
तू ए, तिकडे काय दाखवतोय?
हे बघा भडकला माझ्यावरती, दाखवतोय सर. काय बोलतो रोहन?
काय बोलतो
बघ भडकतोय माझ्यावरती. यो गुरुद्वारा आला इथे, आमचा स्टॉप नाही, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं आतमधून कसं काय आहे ते.
प्रेम?
चला भेटूया आता, डायरेक्ट जाऊया स्टॉपला, बघू काय चालू आहे. की रायडरिंग गँग, अख्खी रायडर लोक चालले ते बघा, सगळे रायडर लोक आहेत बघा, सगळे
हे निघाले बाईक.
हा गिला गिला.
चाललेत. हे बघा हे लास्ट आला आता जस्ट, हे लास्ट आहे, ते खाली गेले
ते बॅग आठव, ते बॅग, ते बॅग.
हा ते ले वाला.
खूप जण गेले, अख्खी गँगच निघाली.
अरे कम से कम
साठ सत्तर.
सत्तर ऐंशी जण पकडूनच चाल, रायडर गेले सगळे.
रायडर.
हे बा बघू शकता तुम्ही आजचा नाश्ता, पाल नाश्त्याच्या हॉलला पोचलो मी. त्याला नाश्ता करून भेटू.
तर बघू शकता तुम्ही, प्रेम मालिश करतोय पायाची.
बघू शकता पहिला झेंडा निघाला आहे आता. आता आम्ही चाललो आहोत दर्ग्याला. दुपारचा आमचा जेवणाचा स्टॉप, तिकडे आम्ही आराम करू, मग परत चार वाजता निघणार आम्ही सायशी. चला भेटूया, मध्ये काय दाखवासारखं असलं तर दाखवतो तुम्हाला. पदयात्रा चालू केली आहे, आता पोचू, आता तिथे पोच दर्ग्याला पोचू तेव्हा तुम्हाला दाखवतो अजून मधून.
पालखी पाठी आहे, हे बघा दिसत असेल. आणि बाकी सगळे पुढे गेले ते बघा.
मी स्टार बांधतो.
हे बघा चालले पुढे. पहिला झेंडा दिसत असेल तुम्हाला तो बघा, पहिला झेंडा. आणि हे बघा पालखी पाठी आहे, लोक सगळे.
हे हात दाखवतोय.
कोण
पालखी झेंडा थांबव बोलतोय वाटतं. चला लोक पुढे आले परत.
कोणच्या लोक
ते बघ ऑल आले, ऑल गँग आले.
ती करतात आहे, बघू शकता याला.
आता लय ऊन लागतंय, लय ऊन लागतंय.
लय ऊन लागते या दादाला.
Number one comedy.
Number one comedy आहे आमच्या पालखीमधला.
आता पुढे थांबायचं आपल्याला आंघोळीला.
<laughs> चलता पुरता कुवा भाई. आता मी चालतोय दर्गाच्या रस्त्यावर.
आता नको.
खूप आहे दर्गा पुढे. हालत खराब झाली पूर्ण थाप.
पाच मिनिटात हॉल बघ इकडून राईट.
हे बघा पाच मिनिटात हॉल आहे बोलतोय ह्यो, पण दहा किलोमीटर आहे चालायचं अजून.
बघ लिहिलं इकडे बघ. अरे इंदोर
इंदोर आहे ते भाई.
एवढं लांब
तर तू पाच किलोमीटर बोलतो भाई. ते हालत खराब झाली, फसीना पुसून पुसून खपलोय ते.
काय तो पुरी ना मग इंदोरचा काय बघतोय.
तेच तर बोलतोय. चला भेटूया.
अरे पहिला झेंडा दिसतोय बघ.
पहिला झेंडा बघा खूप पुढे आहे. चला भेटूया परत, बघू व्हिडिओ काढायला भेटला तर काढतो परत. बघा मंदिराच्या आत चाललो आता. रस्त्यामध्ये साईबाबा पालखीत चालताना मध्येच मंदिर दिसला म्हणून आम्ही आलो पाया पडायला. फेमस मंदिर साई द्वारका मंदिर बघू शकता, दर्गाच्या पाठी पाठी बघा, बघू शकता तुम्ही. टाकून असं चालायला लागायला लागलाय मला.
काय रा
आता थोड्या वेळात आम्ही पण हॉल्टला पोहोचू. आता जाऊ नीरा प्यायला, भेटू.
प्रेम हाय, हा भेटू. हे बघा, हे ते राहुलने चप्पल हातात घेतलेली आहे.
तेव्हा भावा बिन चप चप्पल घेऊन टाकले भावाने हातात. भावाचा पहिला वर्ष आहे, भावाला जरा प्रॉब्लेम होतोय चालायला, तर आम्ही खेचून खेचून भावाला आता घेऊन जातोय.
राहुल साळवे, राहुल साळवे.
जरा लपतोय बघून आम्हाला लाजतोय तो.
अरे कसा लागतोय बघा.
चला भेटू डायरेक्ट नीराच्या, नीरा पिऊया तिकडे भेटूया. चला.
तीन.
हे फुल धावतात हे लोक.
रोहन भाग, रोहन रोहन नीरा फ्री.
रोहन धाव, रोहन धाव, रोहन नीरा फ्री भेटे. रोहन
रोहन तू पहिलं बाय नीरा फ्री माझ्या तरफ ती.
नीरा फ्री. हे फुल धावले लोक, फुल धावले नीरा पियासाठी.
भाग चालू भाग भाग नीरा फ्री भाग. काय पुढे गेला नाही तोच बसला तर नाही देणार त्याला नीरा बिरा.
नीरा भेटणार नाही आता याला, स्वतःच्या मनुष्याने स्वतःच पिला आता.
तर स्वतःच्या पैशाने पी बोलतो.
आता पोचलेत बघा नीराच्या स्टॉपला.
आपण आपण दोघं धावू, कोण पोचत बघ.
ए भाई मी थकलोय, फट्टे पाय माझे गेले.
चल चप्पल घातली.
नाही तरी पण नाही चालणार.
अरे बाबाचं नाव घे.
पोचलो ना, चल ना आता, पोचून तर आलोय.
मग तू पोचला तर मी फ्री पिलवतो, मी पोचला तर तू पोचला तर मला फ्री पिलव.
तूच जिंकणार आहे, फट्टे धावणार तुम्ही, धावतच नाही ना.
उलटा लावतो चल.
नको भाई. हे बघा माझ्याशी रेसिंग लावायला बोलतोय यो दिनेश.
बाई शिर्डीला जाईल मावा तुझे.
चला पोचलेत.
ए तारे आहे ना आम्हाला कोण लावा
आमच्या कोणते ना घेणार.
जरा सुट्टे आहे का?
काय बोलतो?
पैसे सुट्टे आहे का?
माझ्याकडे दोनशेची नोट आहे.
माझ्याकडे खूप आहे.
आता पोचलो बघा नीराच्या स्टॉपला. आता नीरा पिऊया आणि भेटू. आणि आपले दादा आपल्याला नीरा देतील आता. दादा हे बघा, दादा पण स्माईल देतात आहे. हे बघा नीरा घेतले, आता नीरा पिऊ.
दहा मिनिटं मस्त
हम्म हा फुल आराम लागला. सगळे पिताचा नीरा आहे बघा. यो लपलाय खाली.
नीरा आहे.
रोहन रोहनला बोललेलो रोहन जिंकला तर रोहनला थंड ए नीरा फ्री भेटेल, पण रोहन हरला.
सहा ग्लास. असा बोललाच नव्हता प्रेम काय काय.
रोहन रोहन काय बोलतो आता, माझ्या मोबाईल खिच्यामध्ये होतो म्हणून मी रेस हरलो, पण असं नाही आहे, हरला रोहन, पण भाई या भाईने आपल्याला स्पॉन्सर दिलं, आता ज्यूस पिलवलंय. आम्ही सगळं पिऊन आता बसलो. चला आता पुढे जाऊया. तेव्हा आता एकच किलोमीटर वाचलंय वाटते हॉल्ट, जाऊन भेटू आता हॉल्टला डायरेक्ट. बसतो बोललो आम्ही, आता एकच किलोमीटर राहिलंय ना म्हणून पाच मिनिटं बसतो वाट बोललो, म्हणून सगळे बोलले पाच मिनिटं बसतो. तेवढा ते लोक पण आले बघा, यो विनय आणि तम हे लोक आले बाकीचे. अरे योच खाली आलाय लक्की. लक्की फुल लांगडत लांगडत येत होता, आता पूर्ण झालाय तयार आणि यायला लागलाय आता लक्की फुल. आणि भावानी पण आता नीरा घेतलाय, पियेल आता. मग हे लोक पिये काय आले हे लोक पण आता. चीनाला सांगतोय माझे फोटो पाठवतो, चीना पाठवतच नाही माझे फोटो. दुसऱ्यांचे फोटो पाठवतोय पण माझे फोटो पाठवतच नाही चीना. हे बघा हे लोक आले बघा, हे बघा आता जाते नीरा पितील हे लोक, पण कसं आहेत बसशील वाटते. चला भेटूया डायरेक्ट. पाचशे मीटर राहिले
ए पाचशे नाही माझ्या तोंडाचा पाठी मागून आपण आलो पाचशे पाचशे होते.
तर किती तर किती किती झाले?
तर कुठे गेलं बघ ना ते निळं पिलं तर पिपलचे झाड बघ, हे बघ ना इकडे एवढं पन्नास
तर निरावला कुठे लांब राहिला,
आता पोचता पोचता आता पाचशे
मीटर तर पोचलं असेल.
पन्नास मीटर खाली, पाचशे मीटर राहिला असेल ना.
मीटर राहिलं आहे. हा,
नाही आलं काय
तर किती किलोमीटर राहिला असेल तुझ्या अंदाज?
पाचशे मीटर किलोमीटर काय नाही तुला बोलतो तर कसं.
पाचशे मीटर. रोहन किती मीटर बाकी आहे?
पाचशे मीटर.
पाचशे मीटर.
हा,
असं काय दिना किती किलोमीटर बाकी आहे रे भाई?
असं काय.
तुम्हाला माहित तर मला का विचारताय?
आम्हाला विचारतोय तुम्हाला किती किलोमीटर माहित आहे.
माझा अंदाज चुकीचा आला, तुमचा अंदाज तुम्ही बघा ना.
हा
असं आहे का?
मग कसं करणार असं
हे बघा हे दोघं हे दोघं निघून गेले पुढे, गँग दोघं जणांची.
हा, जे हसीना बोलणार तेच करणार. हा बघा, आता आपण पोहोचलेलो आहे. पाचशे मीटर नाही आहे.
काय मॅजिक गाडव काय
काय माहित हे लोकांची मस्ती अलगच मस्ती चालू आहे इकडे.
कोण आहे? ए गप गप
गप बाय. ए ए किती? हा आला आला ब्लॉक, हे बघा आला हॉल्ट आलाय बघा. चला आता आतमध्ये घुसूया तेव्हा बघू. हॉल जवळ पोहोचलो आणि बघतो तर काय एवढा मोठा झेंडा लावून ठेवला आहे बघा. तेव्हा आणि पालखी आपला हॉल्ट इकडेच आहे आणि झेंडा बघा कुठे आहे, समोरच लावला आहे, इकडेच हॉल्ट आहे बघा. आता बघतो आम्ही आंघोळ करायचं आहे का इकडे, आंघोळ करायला चाललो आता, बघू आहे का इकडे. इकडेच चाललोय बघा आंघोळ करायला, बघू आहे का, आता जाऊ नदीवर आंघोळ करायला. चला बघू, बघत बघू जरा देतो का नाही आंघोळ करायला. चलो आता जाऊन जेवू, बघू काय आहे जेवायला. चला आता दर्गामध्ये आतमध्ये जाऊ, पाया बिया पडू, जेवायला जाऊ, बघू काय आहे. दर्गा तर इकडेच आहे बघा, बघू जेवायला काय आहे. चला गेलो नाही, हे बघा आमचा पाण्याचा टेम्पो इकडेच अजूनपर्यंत गेला नाही, इकडेच आता बघू जेवायला काय आहे. हे बघा इकडे आहे जेवायचं, इकडूनच जाऊया ना. चला जाऊया. बघा आजचं जेवण, हे जे जेवण आहे आजचं, चला खाऊया, नंतर भेटू. जेवून बिवून सगळं आलोय, आता जाऊन आराम करू.
फुल पोट टाईट झालंय,
हे बघा यो काय बोलतोय.
फुल पोट टाईट झालंय भावांनो. आता काय,
तर जाऊया, आराम करूया. ते कपडे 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 पण सुकलेत.
तंबीने एक थाली भात आणि पंधरा पापड खाल्ले, पंधरा पापड, एक थाली भात आणि पंधरा पापड.
हे बघा काय बोलतोय यो. पण यांनी
हा मग तंबीने
तंबी येतला एवढा एवढा खाल्लाय तुम्ही.
मग आता काय दवा पिली जरा, मग होत मग होत राहतं कधी. नॅचरल नॅचरल काय तंबी, बरोबर ना?
चला आता आराम करूया.
फक्त हा नक्की सगळ्यात सगळ्यात पहिला पोहोचलाय.
यो यो तर यो तर फुल भाई बसलाय फुल, जेवून बिवून आलाय.
सिगरेट लाईट करतो मामा तुझे
चलो जाऊ रात्रीच्या स्टॉपला.
मी तर माझं बालपण आलाय बाबा
बघू शकता सगळे आले तिकडे आता. हे बघा पहिला झेंडा निघालाय, हे बघा हे बघा सगळे आलेत, पालखी पण आली आहे.
काय टॉनी मारे,
चला निघू आता डायरेक्ट स्टॉप, पुढे पुढे बघू, दाखवासारखं असलं तर दाखवू काय.
अरे फोन मारतो एम के.
आता पालखी चालली, आम्ही पण निघालोय. दिनाला आता दगड लागला इकडे. यो मुक्तू आहे आपला, यो जो हर वर्षी पालखीला पहिल्या दिवशी पन्नास बॉ पन्नास बॉटलच्या बॉक्स देणगी स्वरूप भेट देतो पदयात्रांसाठी, म्हणून याचा भरपूर आभार आमच्या तर्फे. चला आता भेटूया पुढे. पहिला झेंडा खूप पलतोय, चला भेटू आता डायरेक्ट पहिल्या झेंडाकडे जाऊ तर भेटू. आताचा स्टॉप आमच्या खाली नऊ किलोमीटर आहे, कारण नऊ मीटर का नऊ किलोमीटर कसं माहिती आहे, सहा किलोमीटर चाय पाणीचा स्टॉप आहे आणि तीन किलोमीटर डायरेक्ट रात्रीचा झोपायचा स्टॉप. तर डायरेक्ट आता बघू दिस काय दाखवायसारखं असलं तर दाखवू, नाही तर डायरेक्ट चाय पाणीच्या स्टॉपला तुम्हाला दाखवतो. चला भेटूया. दादा पण आलाय, पालखी उठलं दादा.
वाटे दाखव ना ऐकायला.
दादाने स्वतःनी मला बोललंय दादाला घे करून. बघ बघू शकताय बघा. नाही जाणार मी, बघ तू खाली. आता हे बघा चाय आणि बिस्किट.
टेम्पो ना ग काय?
चला चाय बिस्किट खाऊ मग भेटू.
हा देखो देखो.
निघून गेलो आहे रात्रीचा स्टॉप खर्डीसाठी. आता थोडं इकडे पोचल्यावर थंडीचा एहसास व्हायला लागला. गेल्या दोन दिवसापासून थंडीचा नामोनिशान नव्हता आणि आज आज फुल थंडीसारखं वाटायला लागलं.
जडलं हा देवाला साई पालखीचा
आता जस्ट चाय पिऊन आली, उठलो आम्ही.
चालला चालला.
संध्याकाळच्या ह्याच्यामध्ये तीनच किलोमीटर पालखीचा स्टॉप आहे आणि आम्ही आता चाललो. आणि यो बघा व्हिडिओ कॉलवर बोलतोय.
नाही आता
आणि इकडे इकडे पाल आपला ट्रेनचा पटरी टाकले वाटतंय. इकडून कसारापर्यंत ट्रेन येते वाटते. हा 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 तेच आहे.
चाळीस मिनिटं चालायचं अजून.
किती मिनटं?
चाळीस मिनिटं.
चाळीस मिनटं चाल चालायचं आहे.
हा, आपण लय स्लो चालतोय अजून.
चाळीस मिनटं चालायचं. हा इकडं अजून चाळीस मिनटं चालायचं आहे आम्हाला. मग पालखीच्या स्टॉपला पोहोचू, मग भेटू.
दोन किलोमीटर आठ
चला हे बघा इकडे हॉल्ट आहे, दिसत असेल तुम्हाला. हे बघा बिल्डिंगमध्ये या या. चला भेटूया जाऊन डायरेक्ट हॉल्टमध्ये. चला आता हॉल्टला पोहोचलोय. हे बघा दिसत असतील का नाही दिसेल माहीत नाही.
नाही, तिकडे वरती टॉर्च पण नाही.
हे बघा हॉल्टमध्ये ते घुसलोय. काय माहीत तुम्हाला दिसेल का नाही दिसणार. जाऊया तिकडे बघायला. चला जाऊया. हे बघा साई पालखी चालू आहे तिकडे. चला जाऊया बघायला. भजनामध्ये सामील होऊ आपण पण. जाऊया चला बघूया काय काय आहे जेवायला. चला
सर्व आहे, काय पाहिजे
बघू चला तिकडे काय जेवायला काय आहे. चला साईराम जेवण आजचं दाल भात, चवलीची भाजी, पापड आणि नली आणि गुलाबजामुन.
काय पाहिजे ते सांग. प्रेम एवढं थोडं गेले तू
थोडंसंच घेतलं मी, जास्त नाही खाणार.
बाबा.
बघू शकता हा काय काय वाट जेवण आहे आज खाऊ. मात्र भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आम्ही सकाळी माहीत नाही कुठला स्टॉप आहे नाश्त्याचा, नंतर डायरेक्ट कसारा घाट चढणार आहे, तेव्हा तुम्हाला दाखवेन. चला साईबाई रात्र, भेटूया उद्या.